काँग्रेसकडून 2 वेळा मुख्यमंत्री आणि 5 वेळा मंत्रिपद भूषवलेल्या अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केलाय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा पक्षप्रवेश झाल्याने महाराष्ट्र काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. दुसरीकडे अशोक चव्हाण भाजपात गेल्याने काँग्रेसचं काही नुकसान झालं नाही असा दावा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांकडून केला जातोय. पण अशोक चव्हाण भाजपात गेल्याने काँग्रेसचं मोठं नुकसान झालं ही बाब नाकारता येत नाहीये. कारण अशोक चव्हाण यांची मराठवाड्यात बरीच राजकीय ताकद आहे. नांदेडसह हिंगोली आणि आसपासच्या परिसरात त्यांचा दबदबा आहे. त्यांना मानणारा एक मोठा जनसमूह त्यांच्या पाठीशी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या बड्या नेत्यानं पक्षाची साथ सोडणं हे पहिल्यांदा घडते असं नाहीये. मागील 10 वर्षात काँग्रेसच्या अनेक बड्या नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडली. 2019च्या निवडणुकीआधी महाराष्ट्रातील दिग्गज नेते राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांनी देखील काँग्रेसला रामराम ठोकला होता. आता अशोक चव्हाण देखील भाजपात सामील झालेत. या दोन्ही नेत्यांनी काँग्रेसची काडीमोड घेतल्याने महाराष्ट्र काँग्रेस मोठ्या प्रमाणात डॅमेज झाल्याची स्थिती आहे. पण चव्हाण आणि विखे पाटील कुटुंबाकडून काँग्रेसला डॅमेज करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील 1977 मध्ये माजी मुख्यमंत्री shankarrao chavan आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील balasaheb vikhe patil यांनी काँग्रेस पक्ष फोडला होता. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी मस्का काँग्रेसची अर्थात महाराष्ट्र समाजवादी काँग्रेसची स्थापना केली होती. त्यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसचं मोठं नुकसान झालं होतं. आताही तशीच परिस्थिती आहे. अशोक चव्हाण आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडली आहे. काळ बदलला, पक्ष बदलला, पण चव्हाण आणि विखे पाटील कुटुंबातील सख्य मात्र कायम आहे. दोन्ही कुटुंबांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपली मैत्री जपली. तेव्हा शंकरराव चव्हाणांनी काँग्रेस पक्ष फोडल्यानंतर बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांना साथ दिली होती. तर आता राधाकृष्ण विखे पाटील भाजपात गेल्यानंतर अशोक चव्हाणही त्याच वाटेने पुढे गेलेत. या दोन कुटुंबातील नेमकं सख्य कसं आहे? शंकरराव चव्हाणांनी काँग्रेस पक्ष का फोडला होता? मुख्यमंत्री पदाची संधी मिळून देखील बाळासाहेब विखे पाटलांनी आपल्या मित्राचं नाव कसं पुढे केलं? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर तो काळ होता आणीबाणीचा. देशात इंदिरा गांधींचं सरकार होतं तर राज्यात शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. या काळात शंकररावांनी मंत्रालयाच्या कारभारात शिस्त आणली होती, पण त्यांच्या खाक्यामुळे सरकारी अधिकारी घाबरले होते. ते फायलींवर सह्याच करेनासे झाले. सर्वसामान्यांचा मंत्रालयातील वावर कमी झाला, लोकांची कामे होईनाशी झाली. याचा एकत्रित परिणाम म्हणून शंकरराव चव्हाणांच्या सरकारबद्दल जनतेच्या मनात चीड निर्माण झाली. एकूणच हा अनागोंदीचा काळ होता. त्यानंतर झालेल्या 1977च्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रात 48 पैकी 20 जागा जिंकता आल्या. देशात इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस अशी अनेक शकलं झाली होती. तर महाराष्ट्रात शंकरराव चव्हाण यांच्या विरोधी लॉबीने उचल खाल्ली. या सर्व घटनांमुळे शंकरराव चव्हाण यांच्यावर प्रचंड टीका होत होती. पराभवाचं खापर देखील त्यांच्यावर फोडण्यात येत होतं. याचा एकंदरीत परिणाम म्हणून शंकरराव चव्हाण काँग्रेसमधून बाहेर पडले. त्यांनी महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस उर्फ मस्का काँग्रेसची स्थापना केली. महत्त्वाचं म्हणजे शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्यापूर्वी त्यांची पक्षात होणारी घुसमट इंदिरा गांधींच्या कानावर घातली होती. यानंतर इंदिरा गांधींच्या संमतीनेच काँग्रेस पक्ष फोडला होता.
शंकरराव चव्हाणांच्या नव्या पक्षात नगरचे बाळासाहेब विखे पाटील देखील आले. त्यांना मस्का काँग्रेसचं अध्यक्षपद देण्यात आलं. पण 1978च्या विधानसभा निवडणुकीत शंकरराव चव्हाणांच्या पक्षाचे त्यांच्यासह आणखी दोनच आमदार निवडून आले, तर बाळासाहेब विखे पाटील हे या पक्षाचे एकमेव खासदार बनले. बाळासाहेब विखे पाटील यांनी पडत्या काळात शंकरराव चव्हाणांना मोलाची साथ दिली होती. आणीबाणी नंतरच्या काळात वेगाने राजकीय गणित बदलत गेली. देशात जनता पक्षाचं सरकार निवडून आलं होतं. यशवंतराव चव्हाण देखील काँग्रेसमधून बाहेर पडले होते आणि त्यांच्या पाठोपाठ पश्चिम महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते सुद्धा बाहेर पडले. पण शंकरराव चव्हाण आणि बाळासाहेब विखे पाटील ही जोडगोळी मात्र एकत्रच राहिली. बाळासाहेब विखे पाटलांचे दिल्लीत इंदिरा गांधींशी चांगले संबंध होते. या दरम्यानच्या काळात एक विलक्षण घटना घडली. यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र समजले जाणारे वसंतदादा गटाचे नेते शरद पवार अचानक पक्ष सोडून बाहेर पडले. त्यांनी वेगळा पक्ष बनवला. वसंतदादांचं सरकार त्यांनी पाडलं. जनता पक्षाच्या मदतीने स्वतःचं पुलोद सरकार स्थापन केलं. ही घटना दादांच्या पाठीत खंजीर खुपसला म्हणून फेमस झाली. शरद पवार राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. जनता पक्ष, जनसंघ, कम्युनिस्ट पक्ष अशा अनेक विचारांच्या नेत्यांना एकत्र घेत हे पुलोद सरकार उभं राहिलं होतं. पवारांना हे सरकार चालवण्यासाठी एका अनुभवी नेत्याची साथ हवी होती. त्यांनी शंकरराव चव्हाणांना सोबत घेतलं. मुख्यमंत्री राहिलेले शंकरराव चव्हाण आपल्यापेक्षा ज्युनियर असणाऱ्या पवारांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री बनले. इकडे केंद्रात जनता पक्षाच्या कारभारामुळे इंदिरा गांधींची लोकप्रियता पुन्हा वाढीस लागली होती. त्यांना सोडून गेलेले जुने नेते एक एक करून परत येत होते. शंकरराव चव्हाणांनी देखील राज्य मंत्रिमंडळाचा राजीनामा देत आपला पक्ष इंदिरा काँग्रेसमध्ये विलीन करून टाकला. पुढे इंदिरा गांधींनी 1980च्या लोकसभा निवडणुकांमध्ये जोरदार यश मिळवलं. त्या पुन्हा पंतप्रधान बनल्या. वसंतदादा पाटील देखील काँग्रेसमध्ये परत आले होते. त्यांना आमदारांचं मोठं पाठबळ होतं. पण महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं हा प्रश्न इंदिरा गांधींसमोर होता. इंदिरा गांधींना आपल्या निष्ठावंतांना मुख्यमंत्री करायचं होतं. त्यांची चाचपणी केली, पण कोणतंच नाव समोर येत नव्हतं. त्यावेळी इंदिरा गांधींबरोबर सख्य असलेल्या बाळासाहेब विखे पाटील यांनी शंकरराव चव्हाणांचं नाव सुचवलं. याबाबतची विनंती करण्यासाठी ते पंतप्रधान निवासामध्ये देखील गेल्याचं सांगितलं जातं. त्यांची मागणी ऐकून इंदिरा गांधी विखेंवर खवळल्या. मी शंकररावांना मुख्यमंत्री केलं होतं, पण त्यांनी आमच्या विरोधकांच्या म्हणजेच पुलोद सरकारमध्ये मंत्रिपद स्वीकारलं. अशा व्यक्तीला पुन्हा मुख्यमंत्री कसं करू, असा प्रश्न इंदिरा गांधींनी विचारला. शिवाय तुमच्याबद्दल सांगा, चव्हाणांबद्दल का विचारत आहात, तुम्ही स्वतःसाठी काहीच मागत नाही, असं इंदिरा गांधी म्हणाल्या. यावर बाळासाहेब विखे पाटलांनी हिंदीतून एकदम भारी उत्तर दिलं. जिनको हमने दोस्त माना है उनके लिए मैं प्रयास करता हूँ, खुद के लिए करेंगे तो मित्रत्व कैसे मानेंगे हम, असं बाळासाहेब विखे म्हणाले. यावरून बाळासाहेब विखे पाटील आणि शंकरराव चव्हाण यांच्यात किती घट्ट मैत्री होती हे लक्षात येतं. इंदिरा गांधी आणि बाळासाहेब विखे पाटील यांच्यातली ही बैठक यशस्वी झाली नसली तरी यामुळे शंकरराव चव्हाणांना केंद्रात मंत्री बनवण्यात आल्याचं सांगितलं जातं. चव्हाण आणि विखे पाटील यांच्या कुटुंबातील संबंध आजतागायत टिकून आहेत. माजी खासदार बाळासाहेब विखे आणि शंकरराव चव्हाण यांनी सुरू केलेली मैत्री पुढे बाळासाहेबांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे व शंकररावांचे चिरंजीव अशोक चव्हाण यांनी टिकून ठेवली.
राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केल्यानंतर अशोक चव्हाण देखील त्याच वाटेने पुढे गेलेत. अशोक चव्हाण भाजपात जातील अशा चर्चा मागील वर्षभरापासून सुरू होत्या. अखेर 13 फेब्रुवारीला त्यांनी भाजपात अधिकृत प्रवेश केलाय. आता चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशामागे विखे यांचं कनेक्शन असल्याची चर्चा सुरू झाली आहे. विखे भाजपमध्ये आल्यानंतर त्यांनी अशोक चव्हाणांकडे भाजप प्रवेशाचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. मागच्या महिन्यात नगरला झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात माध्यमांशी बोलताना देखील मंत्री विखे पाटील यांनी अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबद्दल सूचक भाष्य केलं होतं. अशोक चव्हाणांचं मन वळवण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. एकूणच या दोन कुटुंबाचा इतिहास आणि विखे पाटलांनी केलेला पाठपुरावा पाहता चव्हाणांच्या भाजपा प्रवेशामागे तेच असल्याचं बोललं जात आहे. अशोक चव्हाणांनी काँग्रेसशी असलेलं 5 दशकाचं नातं संपवून भाजपचा झेंडा हाती घेतलाय. त्यांच्या भाजप प्रवेशामागे नेमकी काय कारण असू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.